ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागात आपण ऐकले की आप्पा थोडेसे बरे होऊन देसायांच्या अनंत निवासात राहण्यास आले आणि त्या वास्तूचा भाग्योदयाचा दिवस उजाडला. भाग्योदयाचा दिवस उजाडला. त्यापुढचा भाग आजपासून ऐकूया प्रकरण 12 मध्ये. प्रकरण 12. येई ग विठ्ठले विश्व जीवन कले, सुंदर घननिळे पांडुरंगे. येई गे विठ्ठले करुणा कल्लोळे, जीव कळकळे भेटावया. न लगती गोड आणिक उत्तरे, तुझे प्रेम झुरे भेटावया. तुका म्हणे धाव घाली कृष्णाबाई, क्षेम चहुबाई देई मज. क्षेम चौबाई बाही देई मज असं आर्त स्वरानं म्हणता म्हणता आप्पांच्या डोळ्यांना आसवाच्या धारा लागल्या. तान्ह्या मुलासारखा माऊलीच्या भेटीसारखी त्यांचा जीव कासावीस झाला. आई केव्हा भेटशील ग तू? तुझ्या या चुकलेल्या पाडसाला केव्हा घेशील जवळ? रात्रंदिवस तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसलोय. तुझा पायरव कानी यावा म्हणून जीवाचा कान करून बसलोय. ये ग लवकर ये, माझ्या उतावीळ म्हणाला आता धीर निघत नाही. देवा केशवा मुकुंदा माधवा नारायणा अच्युता अनंता कृष्णा दामोदरा गोविंदा श्रीधरा ऋषिकेशा, अरे तुला हाका तरी किती मारू? माझा टाहो अजून कसा तुझ्या कानी पडत नाही? अजून तुझा जीव आपल्या या लेकरासाठी कळवळत कसा नाही? कागा माझा तुझं नये कळवळा, उदारा दयाळा पांडुरंगा. दर्शनाची आस लागली जीवास, झालो कासा विस तुझ विण. दाटला हा गळा लागेना तो डोळा, वाहे गळगळा अश्रुधारा. उतावीळ मन सुटू पाहे मन, दाखवी चरण स्वामी म्हणे. मुखातून काव्यपंक्ती उमटत होत्या आणि आरतीच्या आसवानी भिजून चिंब होत होत्या. खरोखर जीवाचं भान सुटत चाललं होतं. गेली वर्ष दीड वर्ष सगुण दर्शनाची तळमळ आज अगदी शिगेला पोचली. 8 वर्षापूर्वी आषाढीच्या त्या चिरस्मरणीय रात्री पदापिंडाची गाठ पडली होती. निर्गुण निराकाराशी एकरूपता झाली होती. पण तेवढ्यानं जीवाचं समाधान होईना. एवढं विश्वरूपाचं विराट दर्शन घडून सुद्धा अर्जुनाला श्रीकृष्ण सख्याच्या सगुण मूर्तीची ओढ लागली ना.
परमात्म्याला पुन्हा पुन्हा प्रणाम करून तो म्हणू लागला होता, हे विश्वरूपाचे सोहळे भोगुनी निवाले जी डोळे, आता होता ती आदले कृष्णमूर्ती लागी. आम्हा भोग मोक्षाची या ठाई, श्रीमूर्ती वाचुनी नाही, म्हणून तैसाची साकारू होई हे सावरी आता. आप्पांच्या मनाची अवस्था तशीच झाली होती. तसं वरवर सर्व ठीक चाललं होतं. देसायांच्या घरच्या मंडळींनी आप्पांना आपल्या घरातलाच एक मानलं होतं. अण्णांचा त्यांच्यावर फार जीव. या नुकत्याच आजारातून उठलेल्या मुलाचं आपल्या घरी नीट सगळं होतं की नाही ह्याची ते जातीनं चौकशी करीत असत. त्यांची मुलगी ताई ही आप्पांच्या बरोबरची मुलगी. आईच्या मायेनं त्यांना वेळच्या वेळी खाऊ पिऊ घालीत होती. कितीही व्यापात असली तरी त्यांचं सारं निगुतीनं करत होती. बाबा तर आप्पांचे मित्रच होते, पण त्यांचे धाकटे भाऊ तात्या आणि भाऊराव हे देखील आप्पांशी जिव्हाळ्यानं वागत होते. घरातली मुलं बाळं लेकी सुना कुणालाच आप्पांच्या विषयी कधी परकेपणा वाटला नाही आणि आप्पा सुद्धा त्या कुटुंबात मिसळून गेले. पहाटे ओटीवर अण्णांच्या समोर बसून त्यांचा तास दीड तास चाललेला षडाक्षरीचा जप मोजावा. मग अन्निक उरकून घराच्या डाव्या अंगाला असलेल्या अडगळ ठेवायच्या खोलीत एकांतात बसून सोहम भजनात रंगून जावं. कधी वाचन करावं, पाठांतर करावं, तर कधी चिंतन करावं. नंतर नंतर देवाची यथासांग शास्त्रोक्त अशी पूजा करावी. मोजकाच सौम्य सात्विक आहार घ्यावा. दुपारी ताईंना गीतेची संथा द्यावी. अन्वया अर्थासह सर्व समजावून द्यावं. ज्ञानेश्वरीच्या ओव्या अभ्यासून घ्याव्यात. संध्याकाळी झेपेल तेवढं पूर्ण गडाच्या रस्त्यानं फिरून यावं आणि रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या परमात्म्याचं चिंतन करावं आणि त्या अनुसंधानाच्या जागृत मनस्थितीत हलकेच केव्हा तरी झोपी जावं. पण या 7-8 वर्ष चाललेल्या एकमार्गी शांत जीवनात अचानक एक दिवस मनानं उसळी घेतली. जगन माऊलीला ते म्हणाले, हे निराकाराचं भातुकं नको मला. आई, या अमृताशी खेळायचं कसं ग? मला सगुण साकाराचं दर्शन हवंय. मनोहर मूर्तीची भेट हवीये. त्या ध्रुव बाळाला भेटलं, ज्ञानदेवांना दिसलं, तुकारामाला गवसलं, ते ते चतुर्भुज सावळ परब्रह्म मला दाखव. त्याच्या दिव्य रूपाची क्षणभर तरी डोळाभेट घडव.
मग रात्रंदिवस हाच ध्यास लागला. अन्न पाणी सुचेना, झोप येईना. काय करावं, काय करावं, कधी येईल त्याला माझा आठव. आई, आजचा दिवस सुद्धा व्यर्थच गेला ग. दिवस असाच तळमळीत मावळला. रात्र झाली तेव्हा आप्पा आपल्या पडवीतल्या खोलीत आले. घरदार झोपल्यावर सगळीकडे सामसूम झाल्यावर त्यांनी पद्मासन घातलं, डोळे मिटले, सद्गुरू स्मरण केलं आणि ते ध्यानमग्न झाले. असा किती वेळ गेला कुणास ठाऊक, पण एकाएकी आपण देवघरात उभे आहोत असं आप्पांना वाटलं. उजव्या अंगाला देव्हारा आहे, मागच्या बाजूला मेज आहे आणि आपण त्यावर कागद ठेवून काहीतरी लिहित आहोत असं दिसलं. इतक्यात विजेचा प्रचंड कडकडाट झाला. वीज कोसळली की काय असं वाटतं न वाटतं तोच ते देवघर दिव्य प्रकाशानं उजळून निघालं. कोटी सूर्याची दीप्ती झळकली. आदित्याची लावण्य प्रभा चंद्राचं चंदनी चांदण लिहून अवनीवर अवतरली. तिच्या मागोमाग धीर गंभीर वाणीनं कुणीतरी प्रश्न केला, वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखी? आप्पांनी शब्दांच्या दिशेनं डावीकडे मान वळवली आणि ते स्तिमित झाले, विस्मयचकित झाले, आनंदाच्या डोही बुडून गेले. कारण दारवठ्यात उभं राहिलं होतं सगुण श्यामल परब्रह्म, त्यांच्या जीवीचा जीवलग, त्यांच्या चित्तचकोराचा चंद्र आणि त्यांच्या तृषार्त मनाचा अमृतकुंभ. कोमल चरण कमल, सुवर्ण कांती पितांबर, वक्षस्थळी वैजयंतीमाला, कानी मकराकार कुंडले, मस्तकी सागर लहरींसारख्या कुरळ्या कुंतलांना मंडित करणारा रत्नजडित मुकुट, अशी ती शशी सूर्याच्या दैदिप्यमान लावण्य प्रभेचा मधुर मिलाप झालेली शंख चक्र गदा पद्मधारी श्री महाविष्णूंची मनमोहक प्रेममय मूर्ती बघून आप्पा क्षणभर देहभान विसरले. अननुभूत आनंदाच्या कल्लोळात विरून गेले, स्वरूपानंदात लीन झाले. अमृतमय आनंदाचा तो दिव्य क्षण संपला आणि आप्पा भानावर आले. पाहताच तो आपण आपल्याच खोलीत आपल्याच अंथरुणावर बसलेलो आहोत. मग पाहिलं ते स्वप्न तर नव्हे? छे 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 छे, अजून ती वाणी कानात घुमते आहे, प्रश्न ऐकू येते, वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखी?
खरंच तो रामभाऊ गोडबोले कुठे आहे? ज्यानं ज्ञानेश्वरी लिहून सद्गुरूंना दिली ते आप्पा गोडबोले कुठे आहे? काय गंमत आहे, माझ्या जवळच माझी चौकशी करीत देव आले. जसा काही आप्पांचा अंत झालेला यांना कळलाच नाही. रामभाऊ गोडबोलेचा संपलेला अवतार यांना जाणलाच नाही. आप्पांचं दुसरं मन लगेच म्हणालं, अरे ते माहीत आहे म्हणून तर त्यांनी मुद्दाम हा प्रश्न विचारला. अस्सल नाथपंथी सिद्धाच्या मुखात शोभणाऱ्या हिंदी वाक्याचा उच्चार केला आणि तुझ्या नाथपंथावर आपली दैवी मुद्रा उमटविली, शिक्कामोर्तब केलं. होय होय, माझ्या नाथपंथाची खूण त्यांनी पुरेपूर पटविली. नुसती पटवलीच नव्हे तर रामभाऊ गोडबोले याच्या देहातून अवतीर्ण झालेल्या स्वरूपनाथाची द्वाही पिटविली. आजच हा खऱ्या अर्थाने पिंडे पिंडाचा ग्रासू घेतला गेला. तो हा नाथपंथीचा दंशू प्रत्यक्ष महाविष्णून सदेह येऊन दाखवला. पंचमहाभूतांनी बनलेला, आई वडिलांच्या मिलनातून जन्म पावलेला हा जीवपिंड संस्कारजन्य गुणदोष आपल्या बरोबरच घेऊन येतो. सोहम भावानं त्याचं हळूहळू शुद्धीकरण झालं तरी त्याला सोहमच्या पलीकडे उडी टाकता येत नाही, कारण सहा आणि अहम या भावात द्वैत कायमच असतं. अनुभव घेणारा, अनुभव आणि अनुभूती अशी त्रिपुटी अस्तित्वात असतेच. जीवाला तीही टाकायची आहे, हा भावही ओलांडायचा आहे आणि तो ओलांडायचा तर त्या ठिकाणी सद्गुरूनं कृपावंत होऊन त्याला हात द्यावा लागतो. सिद्ध सद्गुरू प्रकाशमय परमात्म शक्तीशी एकरूप होतात, त्यावेळी जीवाच्या वासनात्मक लिंग देहाची गाठ सोडवतात. आपल्या शिवरूप समत्वानं, शांतीनं आणि ज्ञानशक्तीनं शिष्याच्या लिंग देहातले दोष जाळून टाकतात, संकुचित मनाचा विकास करतात. निरंजन अवस्थेतून येणाऱ्या स्फूर्ती लहरी सद्गुरूंच्या कृपादृष्टीनं साधकाच्या अंतरंगात प्रवेश करतात. त्यामुळे साधकाची दृष्टी चैतन्यमय होते. म्हणून या उपाधी माझी मुक्त असलेल्या चैतन्याचं दर्शन त्याला होऊ लागतं. वासनांतरीची विवंचना आपैसी पारुखे लागते आणि जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरपू पटू फाटे जैसे सरोवर आटे, मग प्रतिभास नाही, अशी त्याची अवस्था होते. विश्वासकट विश्वंभराचा, जगासकट जगदीश्वराचा आणि जनासकट जनार्दनाचा स्वीकार केल्यानं त्याला सर्व वासुदेवमय दिसू लागतं. मग चांगलं वाईट, धर्म अधर्म, नीती अनिती, सुख दुःख असं कसलंच द्वैत उरत नाही. तो पुण्य पाप संपुनी नित्य पुनीत होतो. आणि हे सर्व परिवर्तन घडलं ते साक्षात्कारी सद्गुरूंच्या कृपादृष्टीने. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.